नमस्कार मित्रांनो, कृषिमित्र राजू या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, हे हरभरा जे आहे हे आपण 2 डिसेंबरला लागवड केलेलं आहे आणि या शेतामध्ये पराठी होती, तर पराठी उपटून आपण हरभऱ्याची लागवड ही केलेली आहे. तर पराठी या बाजूला लावलेली आहे, बघू शकता तुम्ही, ताराच्या कडेला लावलेली आहे पराठी. तर या हरभऱ्याला झालेली आज रोजी 32 दिवस, 32 दिवसाचा हरभरा आणि याला पाणी झालेले आहे 2 पाणी आणि एक पाऊस पडला, म्हणजे टोटल झाले पाणी याला 3. तर आणखी याला एक पाणी लागेल आणि नंतर याचं पाणी आपण तोडणार आहोत. तर पाणी देऊन म्हणजे पाऊस पडला साधारण 7 दिवस अगोदर आणि जमिनीमध्ये ओल आहे, तर आपण याला साधारण 2 दिवसांनी पुन्हा पाणी देणार आहोत. तर झाडाची जी वाढ म्हणतो आपण, फुटवा वगैरे, हे जबरदस्त झालेलं आहे. आणि एकरी बियाणे वापरलेलं आहे आपण 20 किलो, टोकन पद्धतीचा प्लॉट आहे, अंतर ठेवलेलं आहे 2 फूट. आणि पहिली फवारणी आपण याच्यामध्ये घेतली आहे रोको 2827, मायक्रोन्यूटन आणि इमामेक्टिन. आणि त्यानंतर लगेच 5 दिवसांनी आपण याच्यामध्ये घेतलेलं आहे 2827 आणि मायक्रोन्यूटन. म्हणजे अशा फवारणी आपण याच्यामध्ये घेतलेल्या आहे. आता याला आपण थोडासा युरियासुद्धा वापर करणार आहोत, कारण की हे 2चा फट्टा जे आहे हे आपल्याला लवकर पॅक करायचं आहे आणि 45व्या दिवशी आपलं पाणी तुटलं पाहिजे या हिशोबाने याचं नियोजन करायचं आहे. आणि 45 दिवसामध्ये म्हणजे हे आता हे 15 दिवसामध्ये पूर्ण रान झाकेल या हिशोबाने आता नियोजन याचं असणार आहे. तर हे उशिरा टोकन केलेला प्लॉट आणि याची शेंडा खुडणी वगैरे आपण केली नाही, कारण की जर शेंडा खुडली केली तर हरभऱ्याचा प्लॉट थोडासा लेट लेट जातो, त्याच्यामुळे आपण हरभऱ्याची शेंडा खुडणी वगैरे काही केली नाही. आणि सुरुवातीला हरभरा थोडासा उबाटवाल्यासारखं दिसतो आपल्याला हे, कारण की व्हेरायटी थोडीशी वेगळी आहे ही BDNGK. नंतर याला फुटवे येतात. आता हे जी तुम्हाला दिसत असेल हे सरळ उभा वाढलेला, हे नंतर समोर वाढून नंतर याला ब्रांचेस येतात, कारण की हे हरभरा आपला दुसरा एक प्लॉट आहे साधारण 65 दिवसाचा, तो हरभऱ्याला आपण याच्यावरून हे जे आहेत फुटवे हे नंतर येतात त्याला आणि बुडातून एकदम फुटवे येतात त्याला. बुडातून एक झाड उपटून दाखवतो तुम्हाला मी. पाहू शकता एकदम बुडातून असे याला फुटवे आहेत, पाहू शकता एकदम बुडातून 3-3 फुटवे केले आहेत त्याने, 3-4 3-4 फुटवे आणि नंतर याला उपफांद्या, पुन्हा उपफांद्याला उपफांद्या अशा या पद्धतीने याला येतात. म्हणजे या पद्धतीने याला फुटवे जे आहे हे येतात. बघू शकता 32 दिवसाचा प्लॉट आहे, 2 फुटामध्ये आपण लागवड केलेला हा प्लॉट. पराठी उपटलेली आहे इकडे आणि इकडे पाणी चालू आहे गव्हाला आपल्या, त्या बाजूला आपला डॉलर आहे. अशा पद्धतीने नियोजन हे आहे.